आल्या आल्या मस्त रोशनीच्या डोक्याला तेल लावतीये.
मला पण भारी वाटते कोणीतरी येऊन माझ्या डोक्याचे मालिश.
ऑफिसवरून आली मी, रेडी झाली आहे आणि आता जायचं आम्हाला नाशिकला. तर सकाळीच जायचं होतं पण मला सुट्टी नव्हती, त्यामुळं मग आता निघालो आम्ही. साडेसहा वाजले आणि आता निघालो आहे कारण मम्मीच्या इथे सुहासिनींचा कार्यक्रम आहे आणि आम्हाला पण नाशिकला काम आहे उद्या, त्याच्यामुळं मग आता आम्ही निघालो आहे. तर चला तुम्ही पण आणि ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. मम्मीच्या इथे कार्यक्रम होणार आहे तो आता. आज तर मला तर जायला उशीर झाला आहे, स्वयंपाकाला वगैरे मी पण काही गेली नव्हती तिला मदतीला, कारण सुट्टीच नाही भेटली आणि पुढे सुट्टी घ्यायची, त्याच्यामुळं मग मला आत्ता सुट्ट्या पण नाही घेता आल्या आणि कोणत्या कारणामुळे सुट्ट्या घ्यायच्या ते पण तुम्हाला समजणार आहे. तर चला जातो आम्ही नाशिकला, आता निघतोय. हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर सर्वप्रथम तर ऋतू आणि पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर तुम्ही बघताय की साडेसहा पावणे सात वाजले होते आणि आम्ही निघालो होतो नाशिकला. तर नाशिकला जायचं कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं की मम्मीच्या इथे सुहासिनींचा कार्यक्रम होता, तर आम्ही तिकडे निघालो होतो. आणि इथे बघताय की हे सिन्नर कॉलेज आहे, तर मिस्टरांचं थोडं काम होतं त्यामुळे ते तिथे थांबले होते आणि आम्ही निघालो होतो मग नाशिकसाठी. आणि जाता जाता अंधार पण पडायला लागला होता, कारण म्हणजे जाता जाता उशीरच झाला होता, तरी आम्हाला जायला पावणे आठ आठ वाजले होते, कारण मिस्टरांचं रस्त्यात थोडं काम होतं त्यामुळे त्यांनी ते काम केलं आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा निघालो. तर इथे बघताय तुम्ही म्हणजे अंधार पण होता आला होता आणि पावसाचं पण वातावरण झालं होतं, पण मग नशीब की पाऊस आला नाही, नाही तर आम्ही पूर्ण भिजत भिजत गेलो असतो आणि रेनकोट वगैरे पण काही घेतलेला नव्हता, म्हणून मग असं मनात भीती होती की पाऊस येतो की काय, पण नाशिकला पोहोचेपर्यंत पाऊस काही आला नाही. त्यानंतर आम्ही नाशिक रोडला पोहोचलो आणि एक दीड तास लागला आम्हाला. असं तर एकच तास लागतो सिन्नर ते नाशिक, पण घरात काम होतं, थोडं काम होतं रस्त्यात, त्यामुळं मग त्यांना दीड तास लागला. आणि तुम्ही इकडे बघताय मी मी येईपर्यंत सुहासिनींचं जेवण पण म्हणजे अर्धं होतच आलेलं होतं, कारण मला यायलाच थोडा उशीर झाला. तोपर्यंत मम्मीने सुहासिनी बसून दिलेल्या होत्या जेवायला. आणि इकडे रोशनी दिदी पण आलेली होती, कारण रोशनी नाशिकलाच राहते त्यामुळे तिला पण बोलवलं होतं जेवणासाठी आणि मला पण बोलवलं होतं मम्मीने, पण मग मला सकाळी जमलं नाही, जसं की मी तुम्हाला सांगितलं की मला सुट्टी नव्हती त्यामुळं मग मला जमलं नाही, मग त्यामुळं मग मी संध्याकाळी गेली. आणि इकडे बघताय सुहासिनींची ओटी भरण्यासाठी मम्मीने सर्व सामान तयार करून ठेवलं होतं, नारळ, त्यानंतर गजरा, पैसे, पीस, परत त्याच्यानंतर बांगड्या वगैरे ठेवलेल्या होत्या. एकीकडे सुहासिनींचं जेवण चालू होतं आणि एकीकडे मिस्टर, पप्पा आणि बाबा इकडे गप्पा मारत होते पुढच्या हॉलमध्ये, कारण एक दुसऱ्या हॉलमध्ये जेवण करायला बसलेले होते, त्यामुळे मग. आणि तुम्ही इथे बघताय मी त्यांचं देवघर खूप छान आणि सुंदर आहे, म्हणजे अगदी प्रसन्न वाटतं त्यांचं देवघर पण. आणि सर्वांचेच तसं वाटतं. मम्मीने इथे मस्त ताट वगैरे भरून नैवेद्य दाखवला आहे. आणि असं म्हणतात की सुहासिनी बसवल्यावर सर्वप्रथम आपल्या घरातल्या कुलदेवीची ओटी भरावी लागते, त्यामुळे मम्मीने तिथे पण एक पीस नारळ आणि देवीची ओटी भरलेली होती. आता इथे मम्मी जे ओटीचं सामान काढलेलं होतं त्याला हळदी कुंकू लावून घेत होती. सात सुहासिनी बसवलेल्या होत्या, त्यामुळे सर्व स जेवढ्या पण पीस नारळ ठेवलेले होते तेवढ्या यांना मम्मीने हळदी कुंकू लावून घेतले. त्यानंतर सुहासिनींचं पण जेवण होत आलं होतं एकीकडे. त्यानंतर मग मम्मीने सर्वांची ओटी भरली आणि सुहासिनींसोबत एक कुमारिका आणि एक मुलगा म्हणजे जो गाडी वाहन असतो असं म्हणतात त्यांना पण जेवू घालायला लागतं. तर त्यांचं पण जेवण झालं होतं आणि ते बाहेर गेले होते, त्यामुळे ते दिसत नाही आहे. तर एक कुमारिका आणि एक मुलगा पण मम्मीने जेवू घातला होता. आणि इथे तुम्ही बघताय की सर्वांची ओटी भरून झाली. सर्व काकू म्हणजे मला विचारत होत्या की तू का लवकर नाही आली असं तसं, त्याच्यामुळं मग त्या बोलताय माझ्यासोबत पण. आणि खूप आवाज होता, म्हणजे असं एकत्र एक गोंधळ झाला होता, त्यामुळे मग आवाज बंद करायला लागला. आणि आमच्या इथे सर्वांकडेच सायंकाळच्या वेळेस सुहासिनी भोजन असतं, कारण असं म्हणतात की सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी येते, त्यामुळे मग सायंकाळच्या वेळेसच सुहासिनी पण जेवू घालतात. आणि सर्व मावशी वगैरे त्यांच्याकडे पण तुम्ही बघितलंच असेल की सायंकाळच्याच वेळेस आम्हाला जेवण होतं. काही जणांकडे दुपारी पण सुहासिनी जेवण असतं, म्हणजे दुपारी बाराच्या आत पण करतात असं म्हणतात, दुपारी बाराच्या आत किंवा मग संध्या सायंकाळी सहानंतर सुहासिनी भोजन जेवू घालायचं असतं. आणि इकडे आमच्या गल्लीतल्या आजी आहे, चव्हाण आजी, तर त्या पण आजीसोबत बोलत होत्या. तर त्या मला विचारत होत्या आता तू किती दिवस राहणार आहे असं तसं. तर <laughs> मी म्हणत होते की नाही आता एकच दिवस आली आहे. तर त्या पण म्हणत होत्या की तू आल्यानंतर राहतच नाही किंवा नाही का मी जास्त राहत नाही, म्हणजे एक दिवस गेली तर मग लगेच येते, कारण माहेर जवळ असल्यावर सर्वांना माहिती की जास्त दिवस राहता येत नाही, गेलं की सं संध्याकाळी लगेच घरी येत असते मी. आणि इथे काकू बसलेल्या होत्या, हेमा काकू आणि ही त्यांची मुलगी. तर त्या खूप वर्ष आमच्या घराच्या शेजारीच राहायच्या, पण आता त्या दुसरीकडे राहायला गेल्या आहे. त्यामुळे मग त्या म्हणजे असं मम्मीने त्यांना पण जेवायला बोलावलं होतं आणि खूप दिवसांनी आल्या होत्या आणि मग मी पण आली होती, त्यामुळे मग त्या गप्पा मारत बसल्या आमच्यासोबत. म्हणजे आमचा खूप घरोबा होता आणि आहे अजून पण, पण त्या आता राहत नाही इथे, त्या दुसरीकडे राहायला गेल्या, म्हणून मग मम्मीने त्यांना पण जेवणासाठी बोलवलं होतं. तर सुहासिनींचं जेवण झालं, त्यानंतर मग मिस्टर आणि गुड्डू म्हणजे माझा भाऊ ते पण तो पण जेवायला बसला होता. आणि एकीकडे पप्पा आणि बाबांचं पण जेवण चालू होतं आणि आजी पण इथे जेवायला बसली होती. आजीला खाली बसता येत नाही, त्यामुळे मग आजी वरतीच बसते. तिला पण सांधेवाताचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग तिला जेवायला खाली बसता येत नाही. त्यांचं जेवण झालं, मग मम्मी आणि मी आम्ही दोघी पण जेवायला बसलो आणि आम्ही दोघीच राहिलो होतो शेवटी.
त्यानंतर तुम्ही इथे बघताय रोशनी आणि मिस्टर आम्ही तिघं पण रोशनीच्या घरी चाललो होतो, कारण रोशनीचं चाललं होतं की आता चला माझ्या घरी जाऊ. तर म्हणून मग आम्ही तिच्या घरी गेलो, झोप म्हणजे रात्री तिच्या घरी गेलो आम्ही. आणि रोशनीचं घर आमच्या घरापासनं दहा ते पंधरा मिनटाच्याच अंतरावर आहे, जवळ आहे रोशनीचं घर पण. तर त्यामुळे मग आम्ही रात्री तिच्या घरी गेलो आणि रात्री घरी जाता जाता आम्ही मस्त आईस्क्रीम घेऊन गेलो. मग म्हटलं चला जेवण वगैरे झालं आहे, तर मिस्टर बोलले आता आईस्क्रीम खाऊ घरी जाऊन. त्यामुळे मग दुकान उघडं होतं अमूलचं आईस्क्रीमचं, त्यामुळे मग आम्ही आईस्क्रीम घेतली आणि त्यानंतर घरी गेलो. आणि असं जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम खायला पण छान वाटतं. तर इकडे बघता आता रोशनीचं घर जवळच आलं होतं, लोटस पार्क म्हणून बिल्डिंग आहे, तर रोशनी तिथेच राहते. चला आम्ही रोशनीच्या घरी आलो आता, साडे अकरा वाजले है ना रोशनी?
रोशनीने आम्हाला बोलावलं, तुम्ही येतच नाही कधी, म्हटलं चला मग आज जाऊ.
हा, तू येशीलच लगेच.
हां, म्हणून आलोय.
आता लाडक्या सालीने बोलवलं मग जावंच लागलं.
आणि रोशनी बघा, हां लाडकी साली.
असं तर दहा वेळा येत असेल इथून रस्त्यावरून.
मग काय करते, काम राहतात.
हो का, चला चला आईस्क्रीम घेऊन आलो. हां, रोशनीच्या घरी एंट्री केल्या गेल्या एवढे सारे झाडं लावले. रोशनी झाडांना नजर लागू नये म्हणून एवढे मोरपीस लावले का बाई?
हो, झाडांना लागते नाही म्हणून.
हां बघा रोशनीचं घर. रोशनी एकटीच भूतासारखी घरात राहते.
मग आता काय करते?
आमचे जीजू गेले दुबईला, नाही हो अहमदाबादला असतं ते.
दुबईला.
आणि हे बघा साडे अकरा वाजले आणि आत्ता आम्ही आलोय. हां, माझे मिस्टर पहिले रोशनीच्या घरी आल्या आल्या काय बघणार आहे डब्यात काय काय आहे, चॉकलेट कुठे आहे.
चॉकलेट कुठे?
<laughs>
सापडले का?
नाही का?
रोशनी त्यांची साली बनण्याच्या आधी त्यांची मैत्रीण आहे, है की नाही?
ते बघा समोर झालं ते मेलडीच्या. अरे त्या दिवशी माझे पन्नास रुपयाची डेअरी मिल्क त्या दुकानात मी काय केलं, दोन पेस्ट्री घेतल्या आणि डेअरी मिल्क घेतली.
हां,
मला वाटलं तो दुकानदार डेअरी मिल्क पिशवी टाकून देईल, आणि मी आली मस्त दोनच पेस्ट्री.
हम्म.
<laughs> डेअरी मिल्क गायब.
मी म्हटलं डेअरी मिल्क कुठे आहे? दोन तीन दिवसांनी बाबाकडे म्हटलं तुमच्याकडे डेअरी मिल्क राहिली तर असं वाटतं दहा रुपयाचीच राहिली का? तो म्हणतो हा घ्या ना दहा रुपयाची का? म्हटलं नाही अहो, पन्नास रुपयाची. म्हणतो नाही अहो.
<laughs> दिली नाही का?
दहा रुपयाची असेल तर घ्या म्हणे, पन्नास रुपयाची नाही.
रोशनी माझी पहिले कॉलेज मैत्रीण होती
हम्म.
हा,
लग्नाच्या आधी.
नंतर यांचं लग्न झालं, नंतर आमचं
लग्नाच्या आधी
नंतर दाजी म्हणत नाही
दाजी झालं, पण मी काही दाजी म्हटलीच नाही.
ती. हा दाजीने म्हणत दोघं मित्र मैत्रिणी.
कारण ते सवय नाही, जीभ जड होती ना बोलताना असं, त्याच्यामुळे मला पण ऐकूशी नाही वाटत तिच्या तोंडून की दाजी ती बोलल कसा काय बुवा असं.
तुम्हाला ऐकायला कसं, तुम्हाला तुम्हाला कसं वाटेल ऐकायला? तुम्हाला असं वाटतं का ती बोलल?
हम्म.
बिचारायला सुकला त्याला खुजवायचं.
उद्या लाव तू हॉस्पिटलला जाताना गजरा लावून जाय.
रोज हॉस्पिटलला गजरा लावून जाऊ द्या आता.
हा ना. हा बघा रोशनीचा स्टडी रूम. ठीक आहे रोशनी, इतकं काय नाही, छोटंसं देवघर. हा तुझं स्टडी रूम आहे की दाजींचा स्टडी रूम आहे?
आता घर दोघांचं आहे, मग दोघांचं पण असं असं काही सेपरेट वाटून घेतलंय आम्ही.
तुझं काय भरोसा नाही आला, तू म्हणू शकते त्यांना.
मला नाही गं बाई.
तर तुम्ही इथे बघितलं की रोशनी आणि माझी मस्त गप्पा मारत होतो आम्ही आणि तुम्हाला कळालंच असेल की रोशनी आणि माझे मिस्टर कॉलेज फ्रेंड्स होते. म्हणजे ते दोघं आमच्या लग्नाच्या आधीपासून एकमेकांना ओळखायचे. दोघंही सिन्नर कॉलेजला म्हणजे एकाच कॉलेजला होते, म्हणजे बॅच वेगवेगळ्या होत्या पण मग एकाच कॉलेजला होते, त्यामुळे त्यांची ओळख आधीपासून होती. म्हणजे मी ओळखत नव्हते मिस्टरांना, ती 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 त्यांच्या कॉलेजला होती. त्या आमची ओळख लग्नानंतरच झालेली आहे. नाहीतर काही ताई म्हणतील की मग तुम्ही पण आधी ओळखायचा का एकमेकांना. आणि इकडे मी, मिस्टर आणि रोशनी बसलेली आहे. तर मिस्टर आमच्यासमोर बसलेले होते आणि आमच्या गप्पा चालू होत्या आणि मी मस्त आज रोशनीच्या केसांना तेल लावून देत होती. तर तिला सवय आहे, ती रोज रात्री केस म्हणजे रोज रात्री नाही, एक दोन दिवसाने रात्रीत केसांना तेल लावते आणि मग दुसऱ्या दिवशी केस धुते आणि तिचे केस पण खूप छान आहे. तर आज मी आली होती त्यामुळे मग तिने माझ्याकडून तेल लावून घेतलं. मस्त रोशनीच्या डोक्याला तेल लावतीये.
मला पण भारी वाटते कोणीतरी येऊन माझ्या डोक्याची मालिश.
रोशनी रोशनीचे मिस्टर अहमदाबादला आहे, रोशनी एकटीच आहे इथं, म्हणून आज आम्ही तिला कंपनी द्यायला आलोय.
हम्म.
आहे की नाही का, म्हणून तेल लावून घेते.
म्हणून मी म्हणून ती आल्याचा मी फायदा करून घेते. तिला आल्याला म्हटलं आधी माझ्या डोक्यात ते
ए नाही, मी लावायची का लग्नाच्या आधी लावायची की नाही?
लग्नाच्या आधी लावायची म्हणून तर सांगितलं मी.
हा लग्नाच्या आधी लावायची, आता खूप दिवसांनी चान्स आलाय त्याच्यामुळे ती तेल लावून घेते. आणि मिस्टर म्हणताय घरी मला नाही लावत, आज बहिणीला लगेच तेल लावायला आली. <laughs> कधी लावत बहिणीच्या डोक्याला तेल लावते.
बहीण कधी नवत आली रे, तू रोज राहतो.
काय काम आहे?
एकटं जावं पण बायको जाऊन देत नाही ना मला एकट्याला.
एकटा तुम्हाला काय बायका जड झाला काय?
एकटा एकटं एकटं नाही जायचं आम्हाला, तुम्हाला सोडणार नाही आम्ही, तुमचाच घेते तुमचा. तर आमच्या गप्पा चालू होत्या, तर तेवढ्यात रोशनी दिदीच्या मिस्टरांचा पण फोन आला आणि आम्ही त्यांच्यासोबत पण गप्पा मारत होतो. त्यांचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि ते अहमदाबादला होते, त्यामुळे आम्ही मस्त गप्पा मारत होतो त्यांच्यासोबत पण आणि आमची हसी मजाक चालूच असते. आम्ही एकमेकांना आम्ही एकमेकांसोबत खूप जास्त मजाक करतो, त्यामुळे मग छान वाटतं. त्यांचा कॉल झाला, त्यानंतर मस्त आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्ली. हे घे तुझी फ्रॉस्टिंग.
हो, thank you, my favourite. ए पा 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 काय म्हणते, पातळ झाली ती.
मी घेतली पिस्ता.
तू अर्धी चालली का पण?
ह्या दोघांना फ्रॉस्टिक आवडते.
मला चॉकलेटच आवडते फ्रॉस्टेड.
मला पण चॉकलेटच आवडतं.
ही येडी आहे, त्याच्यामुळे हिला चॉकलेटमध्ये काय खावं तेच तिला माहिती नाहीये.
तुम्ही दोघे येडे.
तिला असं आवडतं मँगो, ऑरेंज, व्हॅनिला.
<laughs> मला नाही आवडत मँगो ऑरेंज. नाही खात मी, पिस्ता खाल्ली.
ग बस.
गप्प बाई.
तू मँगो डॉली खाते नाही मला माहिती आहे.
मी मी नाही खात मँगो डॉली. गप्प आहे.
ग बस.
हो, मी मँगो डॉली कधी खाल्ली? तुम्ही हाच म्हणाला. तर तुम्ही बघितलं की रोशनी दिदीच्या मिस्टरांचा कॉल आला होता. त्यांचा कॉल आला, मग आम्ही त्यांच्यासोबत पण गप्पा मारल्या. त्यानंतर आईस्क्रीम खाल्ली आणि आईस्क्रीम खाता खाता आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या, कारण खूप दिवसांनी भेटलो होतो. म्हणजे रोशनी आणि मी असं मी भेटतच असतो सिन्नरला आल्यावरती, पण मग असं तिच्या घरी जाऊन एकदम निवांत गप्पा मारल्या आणि खूप छान वाटलं, कारण असं निवांत वेळ काढून तिला पण, ती पण हॉस्पिटलला असते, मला पण ऑफिस असतं, त्यामुळं मग इतक्या गप्पा मारणं होत नाही. मग त्यामुळे आम्ही रात्री खूप छान गप्पा मारल्या आणि खूप एन्जॉय केला. त्यानंतर मग सकाळी उठल्यावर त्यानंतर झोपलो होतो आणि मग सकाळी उठल्यावर तुम्ही इथे बघताय रोशनीच्या बाल्कनीतला व्ह्यू खूप छान आहे. हॉलच्या समोरच बाल्कनी आहे, तिथला हा व्ह्यू आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि रोशनीने बाल्कनीत खूप सारे झाडं लावलेले आहे आणि तुम्ही हे जे झाड बघताय ते बघा खूप मोठं झालं आहे. तर ते शमीचं झाड आहे, तर खूप छान आहे ते झाड पण मोठं झालं होतं. जे जेव्हा लावलं होतं ना तेव्हा खूप छोटं होतं आणि खूप छान वाढलं होतं ते. आणि इकडे पण खूप सारे झाडं लावलेले आहे. तर रोशनीला पण तुम्ही बघितलं तिच्या घरात पण झाडं होते, तर तिला पण असे झाडं वगैरे लावायला खूप आवडतात. तर म्हणजे याच्या आधी गॅलरीत ग्रीन मॅट टाकलेलं होतं, पण आता पावसामुळे तर ते ग्रीन मॅट तिने काढून घेतलं आहे, कारण ते खराब होतं. त्यामुळे मग तुम्हाला आता फक्त झाडच दिसतंय.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता रोशनीच्या घरी आम्ही. तुम्हाला जसं जसं सांगितलं, रात्री आम्ही इथेच मुक्कामी होतो. आता मस्त फ्रेश झालो आहे, नाश्ता पाणी करायचं आहे आणि निघायचं आहे. रोशनी पण आवरते, तिला पण हॉस्पिटलला जायचं आहे. तर आता आमचं पण आवरलं आहे. मिस्टरांची आंघोळ बाकी आहे अजून, त्यांची झाली का मग आम्ही पण निघणार आहे आता. तर तुम्ही पुढे स्किप न करता बघत राहा.
तर सकाळी सकाळी आम्ही सर्वजण फ्रेश झालो होतो आणि तुम्ही इथे बघताय ह्या मावशी, तर ह्या मावशी रोशनीच्या इथे स्वयंपाकाला येतात. तर त्या मावशींनी मस्त गरम गरम भोपळ्याचे थालीपीठ केले होते आणि आम्ही मस्त मग नाश्ता केला. आणि तुम्ही इथे बघताय, रात्री तुम्हाला दाखवलं नाही पण हा रोशनीचा रूम आहे आणि रूम पण खूप छान आहे. असं रोशनीचं दोन रूम, एक किचन आणि एक हॉल असं घर आहे. तर खूप छान आहे ते घर पण. आणि तुम्ही इथे बघताय गॅलरीत म्हणजे खिडकी आहे, तर त्या खिडकीतला पण व्ह्यू खूप छान आहे. उभं राहिल्यावर सर्व छान असं बाहेरचा ग्रीनरी ग्रीनरी दिसते. आणि इथे तुम इथे मिस्टर नाश्ता करायला बसले होते. मावशी मस्त एकीकडे थालीपीठ बनवत भोपळ्याचे थालीपीठ बनवत होत्या आणि आम्ही मस्त दोघांनी पण नाश्ता केला. रोशनीने पण नाश्ता केला. रोशनी पण आवरत होती, कारण तिला दहा वाजता हॉस्पिटलला जायचं होतं. तर तिचं पण आवरलं. त्यानंतर मग ती हॉस्पिटलला गेली.
तर चला, रोशनी पण गेली आहे हॉस्पिटलला. दहा वाजता तिला हॉस्पिटल असतं आणि आमचा पण नाश्ता वगैरे करून मस्त बसलो आम्ही. मावशींना जायला उशीर होता, त्यामुळे मग आम्ही थांबलो होतो. घराला क कुलूप वगैरे लावायचं होतं, त्यामुळे ती प लवकर गेली. म्हणजे लवकर नाही, तिला उशीर झाला, त्याच्यामुळे ती आधी गेली. मग तिला म्हटलं राहू दे, मी घरा घर बंद वगैरे करेन, मग तुझ्याकडे चावी वगैरे आणून देते. तर आमचं पण नाश्ता करून मस्त बसलो आहे. आता आम्हाला पण निघायचं आहे. तर आता इथून पुढे आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच दिसेल. तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.